मी आत्ताच काही दिवसापूर्वी माझी श्री श्री रविशंकरजींशी भेट झाली. त्यावेळी त्यांनी मला बसवून अमेरिकेमध्ये व्हाईट हाऊसच्या बाजूला त्यांचं जे संमेलन झालं त्याची चित्रफीत दाखवली आणि दीड लाखापेक्षा जास्त विदेशी नागरिक आपली भारतीय संस्कृती, इतिहास आणि विरासतीचा गौरव करून प्रभुनामाचा गजर करत होते, ते बघायला मला मिळालं. त्यातून मी जेव्हा बघत होतो सगळी गोरी होती. पण एक गोष्ट खरी आहे की जिथे पिकतं तिथे विकल्या जात नाही असं म्हणतात. मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्रात राहिल्यानंतर Marathi संस्कृती, Marathi साहित्य, Marathi कविता, Marathi नाटक, Marathi संगीत, भावगीतं किती श्रेष्ठ आहे याची कल्पना येत नाही, कारण आपण सगळेजण ते ऐकत असतो. पण जेव्हा आपण महाराष्ट्र सोडून बाहेर राहत असतो तेव्हा मात्र या विषयाचं महत्त्व जास्त जाणवतं. आणि जेव्हा आपला Marathi माणूस विदेशात जातो तेव्हा तिथे तर तो अजून जास्त या सगळ्याशी जोडला जातो.